नमस्कार, कथाविश्वमध्ये आपलं स्वागत आहे. मी ज्योती कदम घेऊन आले आपल्यासाठी ते सहा महिने भाग अठ्ठावीस. पुढील भाग पाहण्या अगोदर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. बेल आयकॉनवर क्लिक करून पुढील अपडेट मिळवा. अरे थांब की, एवढा काय चिडतोस? आणि उपाय काय उपाय सांगायचाय तुला? मी तर म्हणेन लांब राहा त्यांच्यापासून. हाच सगळ्यात बेस्ट उपाय आहे. प्रकाश अरुण म्हणजे त्याचा मित्र ज्याला तो भेटायला आलेला होता त्याच्या बोलण्याला वैतागून जात होता तर अरुण त्याला अडवत त्याच्या प्रश्नाचं उत्तर देत म्हणाला. आणि त्याचं बोलणं ऐकून प्रकाशच्या कपाळावर आठ्या पडल्याशिवाय राहिल्या नाहीत. तुला कळतंय का तू काय बोलतोयस? खरंच बारका आहेस तू, काय पण कळत नाही तुला. माझ्या बायकोला लग्नाचा अर्थ कळत नाही म्हणलास ना? पण तुझं हे बोलणं ऐकून तुलाच याची समज नाही असं वाटायला लागलंय मला. लांब राहा म्हणतोय, येडपट कुठला, मग लग्न कशाला केलं मी? प्रकाश तावातावाने म्हणाला. बरं बरं, एवढं चिडू नकोस. काही नाही, फक्त थोडं प्रेमाने वाग आणि जरा समजवून घ्यायचा प्रयत्न कर. आणि ती आधी सोडून दे, म्हणजे मनासारखा वागशील. अरुण याला बोलून काहीच उपयोग नाही समजवून शक्य होईल तसं त्याला जमेल अशा गोष्टी सांगत म्हणाला. हम्म, बरं चल निघतो मी, तू पण घरी जा आता. प्रकाश त्याला समजवल्याचा आव आणत म्हणाला. हा आणि त्या रागाचं पण बघ जरा काही करता आलं तर. अरुण पाठमोऱ्या प्रकाशला ओरडून म्हणाला. बरं. प्रकाश पण गाडीवर बसत म्हणाला आणि निघून गेला. देवा, बिचाऱ्या त्या मीराला नाही मीरा वहिनीला ताकद दे. हे सगळं सहन करायची एवढंच माझ्या हातात आहे. चहा, अहो चहा घ्या ना. बेडवर बसून विचार विचारात हरवलेल्या प्रकाशच्या कानावर मीराचा नाजूक आवाज पडला. तिच्यासोबत हातातल्या बांगड्याची किणकिण आणि तिच्याकडे पाहिलं.
गोरीपान, सडपातळ शरीराची मीरा त्या साडीमध्ये अतिशय नाजूक आणि खरंच लहान दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर कोवळेपणाची चमक होती. आत्तापर्यंत त्याने तिला पाहिलं नाही असं नव्हतं. कायम त्याची नजर तिच्यावरच स्थिरावलेली असायची. पूर्ण शरीर त्याच्या नजरेतून जणू स्कॅन व्हायचं. पण आज काहीतरी वेगळं होतं. अरुणच्या बोलण्याचा परिणाम कदाचित आज त्याची नजर तिच्या शरीरावर न फिरता तिच्या चेहऱ्यावर स्थिर होती. ज्यावर आज पहिल्यांदाच भीतीसोबत थोडं हसूही होतं. आणि त्याला वेळ लागला नाही हे जाणवायला की त्याच्या शांतपणे बोलण्या वागण्यामुळे तिचं अवघडलेपण थोडं कमी झालं होतं. अहो, का काय झालं घ्या ना चहा. तो बराच वेळपासून आपल्याकडे असं एकटक का पाहतोय हे न कळून तिला मीराला भीती वाढली आणि चहाचा कप घेतलेला हात थरथरू लागला. तशी ती कशीतरी अडखळत म्हणाली. घेतो मी, पण तू कशाला एवढं घाबरत असतेस? बस इथं थोडं, बोलू आपण. तिच्या हातातील कप घेत प्रकाश तिला बेडवर बसायचा हाताने इशारा केला आणि म्हणाला. नाही, नको. अगं एवढा उशीर काय लागतोय निस्ता चहा द्यायला? एकतर काय दिवसभर घरी राहून कामाचा पत्ता नाही अन गेली तिकडंच बसली. मीरा पुढे काही बोलणार तोच बाहेरून सासूबाईंचा आवाज आला. तसं मीराने त्यांच्याकडे घाबरून पाहिलं काय काय करू या अर्थाने. तर प्रकाश वैतागूनच तिला म्हणाला, जा. आणि मीरा बाहेर निघून गेली. काय गं, काय करीत होतीस इतका वेळ? भाकरी कोरड्यास कवा होणार आता? सासूबाईंचा राग प्रश्न. आत्ता करते ना, झाला उशीर ते ते दळण करत होते. हो, लई मोठा तीर मारलास न्हाय व्हय दळण करून? तिला पुढं बोलूही न देता डोळ्यांनीच पिठाचा डबा दाखवत म्हणाल्या आणि बाहेर निघून गेल्या. मीरानं स्वयंपाक करायला घेतला आणि थोड्याच वेळात सगळं आवरून ती हात पुसत बाहेर आली.
झालं व्हय समदं? लयच लवकर आटिपलं. सासूबाई टीव्ही पाहता पाहता म्हणाल्या. हो हो झालं सगळं. कुठं द्यायचं जेवायला? मीरा उत्तर देत म्हणाली. हम्म आण हिथंच. अन सगळ्यास्नीबी बोलव. बाहेर तुझा सासरा असत्याल त्यास्नीबी बोलव अन. बसल्या बसल्या सासूबाईंनी अजून चार कामे सांगितली. मीराने पण मान हलवून होकार देत बाहेर गेली. आज सासूने स्वयंपाकात लुडबुड न करता बाहेर एका जागी बसून एक प्रकारे किचनमध्ये तिला मोकळीकच दिलेली होती जणू. त्यामुळे ती व्यवस्थित आणि पटकन सगळं आवरू शकली. ए सारे, ये की जेवायला. आता बास कर की ते पुस्तक वही घेऊन बसणं. शिकून कुठं लई मोठी कलेक्टर होणार हायस ते. रमाबाई सारिकाला आवाज देत किरकिरल्या. पण आत येणाऱ्या मीराने त्यांचं बोलणं ऐकलं आणि ती विचारात पडली. या मला पुढे शिकू देतील का? स्वतःच्या मुलीला या ओरडत्यात तर मी तर. तिने पुढचा विचारच सोडून दिला आणि मान झटकून आत आली. आणि तशीच रूममध्ये गेली. हे कुठे गेले आता? प्रकाश रूममध्ये नाही पाहून स्वतःशीच विचार करत पुटपुटली ती. अगं आले की सगळं, घे की वाढायला. एक काम कर, भराभरा करत नाही. सासूचा आवाज आणि मीरा तशीच बाहेर आली. किचनमध्ये जाऊन जेवणाचं सगळं एक एक करून बाहेर हॉलमध्ये आणून ठेवलं. एवढं समदं तेल शेंगदाणे काय तुझ्या बापाच्या घरून घेऊन आलीस व्हय दोन दोन कालवणं करायला? आणि ह्यो भात कशाला केला? कोण खात नाही त्याला? दोन भाज्या, चपाती, भात एवढंच तिने केलेलं पण त्यावरूनही सासूबाईंनी किरकिर केली. मीराला वाईट वाटलं. डोळे लगेच भरून आले. पण हे होणारच आता तिला कळून चुकलं होतं. त्यावर तिने गप्प बसणंच योग्य समजून पाणी आणायला आत गेली. रमे, काय हाय गं तुझी किरकिर चालू काय?
करती तर करू दे की तिचं तिला. एका जाग्यावर बसून खायचं काम कर की. सासरे गमज्याला हात पुसत मांडीवर मांडी घालून बसत म्हणाले. हा बोला तुम्ही मलाच. म्हंजी ती काल आलेली पोरगी माझी पोतखिळी ओळखल अशानं डोक्यावर बसायची. रमाबाई म्हणाल्या. बास कर, घे गं पोरी वाढायला. त्यांच्या बोलण्याला दुर्लक्ष कर. सासरे मीराला म्हणाले. मग मीराने तिघांना तिघांच्यापुढे ताट ठेवली आणि एक एक करून ताटात जेवण वाढलं आणि मग शेवटी स्वतःचं ताट मांडू लागली. अगं ए, काय करायली? आधी आमचं होऊ दे. मग आम्हाला पुण्यांदा लागल्यावर वाढीन कोण? अन तुझा नवराबी आला नाही ना अजून. त्याला राग येतो त्याच्या आधी जेवल्यावर. तिला अडवत रमाबाईने तिच्या हातातलं ताट बाजूला ठेवून दिलं आणि पुढंच खाऊ लागल्या. आणि मीरा बारीक तोंड करून गप्प बसली. भूक लागलेली बिचारीला पण काय करणार, ऐकावं लागणार होतंच. उर्वरित भाग पुढे. स्टोरीला खूप छान रिस्पॉन्स मिळत आहे आणि मागच्या भागांना ज्यांनी ज्यांनी स्टिकर दिले त्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.